छत्रपती शिवाजी महाराज यांनी जवळपास 300-350 किल्ले स्वराज्यात सामील केले, काही स्वतः बांधून घेतले. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज यांनी सुद्धा त्यात भर घातली आणि हा किल्ल्यांचा आकडा 400 पर्यंत नेला. पण महाराष्ट्रातील एक प्रमुख आणि महत्त्वाचा किल्ला छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांना सुद्धा जिंकता आला नव्हता आणि शेवटपर्यंत हा किल्ला जिंकताच आला नाही. हा किल्ला आहे मुरुड जंजिरा. असा हा अजिंक्य किल्ला काय आहे यामागचं रहस्य पाहू पुढे. छत्रपती शिवरायांनी महाराष्ट्रातील अनेक गडकोट किल्ले स्वराज्यात जिंकले आहे. मात्र एक असा किल्ला जो छत्रपती शिवाजी महाराज, त्यानंतर संभाजी महाराज, ब्रिटिश, मुघल, पोर्तुगीज कोणालाच जिंकता आला नाही. हा किल्ला महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील मुरुड किनारपट्टी गावात आहे, जो मुरुड जंजिरा किल्ला म्हणून ओळखला जातो. हा किल्ला समुद्र सपाटीपासून 90 फूट उंचीवर बांधण्यात आला आहे. विशेष गोष्ट म्हणजे किल्ल्याच्या चारही बाजूला अरबी समुद्राने वेढला आहे. जंजिरा किल्ला हा भक्कम बांधकाम आणि समुद्र याशिवाय किल्ल्याच्या तटावर असलेल्या 572 तोफा यामुळे जंजिरा अभेद्य होता. मुरुड जंजिरा हा किल्ला समुद्राच्या लाटांमध्ये भक्कमपणे उभा राहून अनेक आक्रमणांना समोर गेला आहे. या किल्ल्याबाबत अनेक रहस्य आहेत. भारताच्या पश्चिम किनारपट्टीवरील हा एकमेव किल्ला आहे जो कधीही जिंकता आला नाही. हा किल्ला जिंकण्यासाठी ब्रिटिश, पोर्तुगीज, मुघल, छत्रपती शिवाजी महाराज, कान्होजी आंग्रे, चिमाजी अप्पा आणि संभाजी महाराज यांनी खूप प्रयत्न केले होते, पण त्यांना यश आलं नाही. त्यामुळे हा जंजिरा किल्ला नेहमी अजिंक्य राहिला. मुरुड जंजिरा किल्ल्याचा मुख्य दरवाजा किल्ल्याच्या काही मीटर अंतरावर गेल्यावरच दिसू शकतो, अशा प्रकारे बांधण्यात आला आहे. त्यामुळे शत्रूला या किल्ल्यात प्रवेश करणं कठीण कामगिरी होती. 15व्या शतकात अहमदनगरच्या सल्तनतीत मलिक अंबरच्या देखरेखीमध्ये किल्ल्याचं बांधकाम झालं. मुरुड समुद्र किनाऱ्यापासून सुमारे 3 किलोमीटर अंतरावर हा किल्ला बांधण्यात आला आहे. त्याची तटबंदी 40 फूट उंच आहे व किल्ला 22 एकर जमिनीवर पसरला आहे. किल्ल्याचे बुरुज गोलाकार असून अजूनही बुलंद स्थितीत उपस्थित आहे. हा किल्ला पंचपीर शहाबाबाच्या संरक्षणाखाली असल्याचे मानले जाते. शहाबाबाची थडगही या किल्ल्यात आहे. भक्कम बांधकाम आणि समुद्र याशिवाय किल्ल्याच्या तटावर असलेल्या 572 तोफा यामुळे जंजिरा अभेद्य होता. आजही अनेक तोफा किल्ल्यावर आढळून येतात. 1669मध्ये स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी जंजिरा किल्ला जिंकण्याची मोहीम आखली होती. मात्र हा किल्ला राजांना जिंकता आला नाही. या किल्ल्यावर बरेच वर्ष सिद्दीची सत्ता राहिली. किल्ले जंजिरा हा एक अभेद्य आणि अजिंक्य किल्ला आहे जो आजवर कुणालाही जिंकणे शक्य झाले नाही. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांनी वेळोवेळी प्रयत्न करूनही हा किल्ला जिंकणे त्यांना शक्य झाले नाही. छत्रपती संभाजी महाराजांनी तर किल्ल्यापर्यंत रस्ता तयार करून किल्ला जिंकण्याचा प्रयत्न केला, तरीही त्यांना यश आले नाही.
बुर्रा खानाने निजामाकडून परवानगी घेऊन बांधलेल्या या समुद्री किल्ल्याची जहागीरदारी 1617मध्ये सिद्धी अंबर याने बादशहाकडून मिळवली. जंजिरा संस्थानाचा हा मूळ पुरुष. जंजिऱ्याचे सिद्धी मूळचे अबिसिनियाचे शूर आणि काटक होते. त्यांनी प्राणपणाने जंजिरा राखला. अनेकांचे जंजिरा जिंकण्याचे स्वप्न यशस्वी ठरले नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनाही जंजिऱ्यावर स्वामित्व मिळवणे शक्य झाले नाही. 1617 ते 1947 अशी 330 वर्ष जंजिरा अजिंक्य राहिला. पुढे 1947 पर्यंत त्यांच्याच पिढ्या तेथे राज्य करत होत्या. देश स्वतंत्र झाल्यावर हे संस्थान स्वतंत्र भारतात विलीन झाले. असा हा अजिंक्य किल्ला 3 एप्रिल 1948 रोजी भारतीय संघराज्यात विलीन झाला. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.